गेल्या शुक्रवारी म्हणजे 6 डिसेंबर रोजी Reserve Bank of India म्हणजेच आरबीआयनं शेतकऱ्यांसाठी विनातारण 2 लाख रुपये कर्ज देण्याचा निर्णय घेतला आहे. केवळ शासकीय ओळखपत्र आणि महत्त्वाच्या कामासाठी कागदपत्र शेतकऱ्यांना द्यावी लागणार आहेत. शेतकऱ्यांना काहीही तारण न ठेवता यापूर्वी 1,60,000पर्यंत कर्ज देण्याचा आरबीआयचा निर्णय होता. त्यात 40,000 रुपयांची वाढ करत ही रक्कम आता 2 लाख रुपये करण्यात आली आहे. अल्पभूधारक आणि अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना कर्जाचा लाभ जास्तीत जास्त प्रमाणात घेता यावा यासाठी आरबीआयनं हा निर्णय घेतल्याचं बोललं जात आहे. यापूर्वीही 2010 पासून 1 लाखांपर्यंत शेतकऱ्यांना विनातारण कर्ज दिलं जात होतं. 2019 पासून मात्र आरबीआयनं त्यामध्ये 60 हजारांची वाढ केली आणि ती रक्कम 1,60,000 रुपये कृषी कर्ज विनातारण देण्याचा निर्णय घेतला. लवकरच या निर्णयाची अंमलबजावणी करणारं पत्र मध्यवर्ती बँकांना पाठवलं जाणार असल्याचं आरबीआयनं स्पष्ट केलंय. खाजगी आणि सरकारी दोन्ही बँकांकडून कोलॅटरल कर्ज घेतलं जाऊ शकतं. यासाठी 10.50 टक्क्यांहून अधिक व्याजदर आहे. कोणत्याही मालमत्तेची हमी न देता तारणमुक्त कर्ज दिलं जातं, म्हणजेच विनातारण कर्ज दिलं जातं. भारतीय रिझर्व्ह बँकेनं चालू आर्थिक वर्षाच्या 5व्या पतधोरण बैठकीत सलग 11व्या वेळी पतधोरणात कोणताही बदल केलेला नाहीये. तो 6.5 टक्क्यांवर ठेवलाय.